Hi guys, good morning. तुमचं स्वागत आहे Dinesh Mhatre vlog या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आमचा खास दिवस आहे, कारण आमची 1995-96ची 7वीची बॅच त्यांचं स्नेह संमेलन आहे रिसॉर्टला. तर आम्ही सर्व निघालेलो आहे आणि आता श्रीकांत पण आले बघा. आता आम्ही दोघं निघणार आहे. तर चला मग तुम्हाला मजा दाखवतो रिसॉर्टवर. काही आता मुकेश पाटील घरी पोहोचलेलो आहे आणि आमचे शिवाजी भाऊ आहे, तुम्ही ओळखत असाल, बारीकपणाचा फोटो आता काय जरा चेंजेस झालेला आहे. आणि कोहली पण आलेला आहे. इकडे बघ, आहे का अनिल कोहली, परेश पाटील, पहिले सरस सांगा आता नावा सांगा इसार, वैशाली, अनिशा, भावना, हा छाया, हिरो, रेखा, हा सुनीता का? अरे लग्नाला नाही, मी त्याशी समालोचन करीन ना. हे बघा मॉनिटर आहे काही, हा मेकअप करायचा जाम पैसे येते. हल्ली सगळी एरियान लुटून ठेवली हिने मेकअप करून करून. भंगार गाड्या नवीन बनवते तू. काही सगळीजण निघलेली आहे, गाडीत बसणार आहे. चला मुकेशच्या घरातून निघालेले सगळी लेडीज मंडळी. भाऊ गाडीची व्यवस्था करत आहे आणि दिनेश फोटो काढतोय.
संजूला येऊन दे ना. संजूला थांब ना.
ए थांब थांब थांब. हे बघा आमचे चंदू दादा, हे बघा लेखक गायक संगीतकार चंदू दादा, सुप्रसिद्ध लेखक गायक संगीतकार आमचे चंदू दादा पण आता आलेले आहेत. ही सगळी मंडळी आता ना सरसनी गोल केलेला आहे, सगळे साड्या लावायला चालल्या. भाऊ पण आहे. गाईज आता आम्ही गाडीमध्ये चाललेलो आहे. मी स्वतः ड्रायव्हिंग करत आहे आणि श्रीकांत पुढे बसलेला आहे, मागे भाऊ आहे, शिवाजी आहे. आणि आता मी कल्याणमध्ये एंट्री करणार आहे बघा. गाईज आता आम्ही संदीप नागावकर, कसं आहे, बरं आहे ना? हा. हे बघा आमचे आराध्य दैवत.
बोला छत्रपती महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. Thank you भाऊ करेक्शन केल्याबद्दल. एवढ्या गाड्या आलेल्या आहेत बघा. मुकेश बघा, मुकेश अजून कॉन्टॅक्ट त्याचे चालूच आहेत, कोण येतो कोण नाही येतो, त्याला लय चिंता असते आपल्या पार्टीची. <clears throat> Rajesh Bhoir पण, आता संदीप नागावकर पण आलेला आहे, भाऊ आहे, शिवाजी आहे, बिंदास आहे, चंदूदादा आहे, <clears throat> Indrajit आहे, अनिल कोहली आहे आणि मुकेश आहे. अरे इकडे चापट मी मारू गे. हां, आणि आता गाडीमध्ये कोण कोण आहे? गाडीमध्ये कोण कोण आहे? अय आहे करा. अरे उतरा. हा. तुम्हाला उतरायचं नाही गे? <laughs> बसा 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 बसा, काही काही टेन्शन नाही.
काय उतरून का अरे पटापट घ्या ना बाबा.
हो थांब ना, दोन तीन लोक येतात ना, थांब.
त्यांना एवढी कशी झोप लागली?
इला हां आई बोल, आई बोला. हां चला, मी आता आलेलो आहे मित्रांसोबत. हाय संजू बाबा. ओ बाबी आपण चाललो, ओ बाबी आपण चाललो.
मजा मजा करायची मजा.
गाईज आता पोचलेलो आहे चिंतामणी हॅबिटल रिसॉर्ट. सगळी मंडळी पोचलेली आमची. दिनेशने फोटो काढलेला आहे आणि
आडवा करायचा तर उभा कशाला काढलं तो?
चला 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 मंडळी चला. जा मग जेवण जा ना, मी काय भिजायला हो.
रंजना, तनुजा, इंद्रजित, हा बोलतो बंद. भालचंद्र, मनीषा.
पाऊस खूप आलेला आहे एंट्रीला. हाय गाईज, खूप पाऊस पडतोय. हे बघा.
आता काय?
इकडं ही बघा सरस, बघा मॅडम, ही बघा सरस मॅडम, काय आहे जेवणाचे, काय आपल्या नाश्ता?
आज नाश्ता आहे. नाश्त्यामध्ये आहे पावभाजी आणि I think idli. तर एन्जॉय करतो आणि 10 मिनिटं वेटिंग आहे म्हणून आम्ही थांबलो.
ओके, आता सरसनी आम्हाला माहिती दिलेली आहे की आतमध्ये काय परिस्थिती आहे, म्हणजे आम्हाला थोडं थांबावं लागेल.
उभी तर राहा. दिनेशला घेणार नाही का तुम्ही? राहा.
हे बघ, कपडे होईल.
नाही.
चेंज करते, मागे राहा ना.
हे बघा सरस, आता आमचा चिंतामणी नाश्ता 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 नाश्ता. किती मिनिटं थांबा? चालेल.
Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, Wanna waste what's left.
तू घेतला का? okay.
हुशार विद्यार्थी.
भावना टॉप 5मध्ये असायची आमच्या क्लासमध्ये.
Till my shadow turns to sun rays. And on we'll go.
Chandu दादा, शिवाजी
Through the wastelands, through the highways.
येतो ना.
तर काही आता आहे नाश्ता टाइम आणि
आता आमचे क्लासमेट नाश्ता घेत आहे एक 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 करून. पूर्ण नाश्त्याचा लॉन्च आहे, याच्यामध्ये नाश्ता करायचा आहे.
Finding life along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest. Echoing around these walls, fighting to create a song. I don't wanna miss a beat. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go,
पाव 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 घ्या. campus आहे,
through the wastelands, through the highways, and on.
थांबा थांबा, पाव येतात. दिनेश, राहू दे. आता समजा का आपण सातवीला जाऊ ना. परेश धावपळ करत आहे. दुसरे आपले मेंबर आले का जरा कॉन्टॅक्ट कर. येतात ऑन the way. Okay, मग तू पण नाश्ता करून घे.
See the horizon.
काय करा, you should gain your You should gain your energy. हे बघा, आमची सरस ब्युटी क्वीन असं बोललं जाते. बऱ्याच अशा मुलींना तिने म्हणजे परी असे खूप सुंदर सुंदर असे रूप बनवून मेकअप करते. ओके ओके, डाईटवर आहे, चार पाव खाल्लेले सरस नाही. मेघा सगळाच घेशील. ए रंजना, काय झाला? येईल येईल येईल, तू तिथं उभी राहा. हो रंजना, तिथं उभी राहा ना, येईल येईल येईल, उभी राहा, जाऊ नको कुठे. ये घे, ये, हो गया हो गया.
आता आपले ब्लॉगर Dinesh Mhatre स्वतः नाश्ता घेत आहेत. घे दिनेश, दाबून घे. मस्त नाश्त्याची सोय केलेली आहे.
Dinesh Mhatre खरोखर पार्टीला काय वाटतं, एकदम मस्त ड्रेसिंग, एकदम ढासू मारलेली आहे त्यांनी. कांदा कांदा, ओके.
संजू बाबा आमचे स्विमिंग पूलचं निरीक्षण करतात. संजू बाबा, काय वाटते या स्विमिंग पूलाबद्दल? आपल्याला तर रेस्ट्रिक्शन आहे, आपण नाही आंघोळ करू शकत, पण नको आता ती इच्छा मारूनच राहावं लागेल.
इच्छा झाली माझी. पुढे वगैरे आणले तुम्ही?
बघू नंतर आता काय होते. <laughs> थोडा आपला प्रोग्राम तर होऊ दे.
वाटते जरासं.
खूप जबरदस्त रिसॉर्ट आहे फॅमिलीसाठी. आता यांचा काय निरीक्षण चाललंय तुमचा? <laughs> स्विमिंग पूल आहे आणि बघ तिथं तिथं खोली कमी आहे, इथं जास्त आहे.
इकडे ऊन रे.
ओव्हरऑल खूप चांगला आहे. बघा, तुम्हाला दाखवतो रिसॉर्ट. एका तानमयी हॅबिटल रिसॉर्टचं नाव आहे. हा आजूबाजूचा प्रदेश आहे. तिथं गार्डनमध्ये दुसरी लोक जे हे करतात. तनुजा, इकडे इकडे हात करा. <laughs> हा, तनुजा आता झुल्यामध्ये बसायला चालले. वजन कवरा वाजले, तोरशील नाही ना? <laughs> अरे तिला बरं जास्त ना पाहिजे, पोरींची संख्या कमी पहिलेच जाशील तिकडे तोरून. हा, या तुम्ही झोला तर करा. सावकाश सावकाश. बसला का? चला करा झुला. आता हात करा परत.
कॅमेराला काय करत राहा.
आय करा, आय करा, आय करा सुनीता.
अजून जेवण बाकी आहे.
सगळी आय करा. ए, नाश्ता केले ना? आय करा. नाश्ता केले ना? मग करा आय. तुम्ही बी करा आय.
बसा, फोटो काढायचा लवकर.
अरे थांबा, मी बी बाकी येऊ ना. चला चला चला. अरे चंदू, चल. आता आमचा भाई आले रवीन. बाबा Vinod master, sir, welcome. You are already late, but अच्छा, नाही, okay, video shooting. Sushila आणि प्रेमा आत्ता आलेले आहे. चला चला, तुम्ही जॉईन व्हा, चला फोटो काढा, चला चला. हे बघा, आमचे 7वीच्या सर्व मुली आलेल्या आहेत. सगळ्यांनी एकदा हात वरती करा. हाय गाईज, 200 रुपये किलो कोलंबी.
हे इथे बघा समोर. Smile smile.
Good morning Ankush. किती वेळ झाला येऊन? 5 मिनिट झालं. ओके. इंदू पण आलेलं आहे, दर्शन पण नाश्ता करत आहे, सर पण, प्रवीण भाऊ पण आहे आणि इकडं प्रेमा आहे, सुशील आहे. ओके.
जरा रे ब्लॉग बनवा रे तो.
हां, प्रेमा.
मी सरस पाटील, आधीची सरस मडवी आणि thank you सगळे वेळेवर आल्याबद्दल. आणि पिंपळासला राहते, माझं प्रोफेशन आहे मेकअप आर्टिस्ट. सो सगळ्यांनी या पण पैसे घेऊन.
आणि मला कोणला दिले सुनीता सदानंद मुकादम.
भगवान कोणी मला दिले तिकडे सांगायला पुष्पा बालू पाटील. कंपनीत, बिर्ला कंपनीत कामाला आहे आणि मी गृहिणी आहे.
खूप चांगले होते.
अरे वा वा.
चला नेक्स्ट.
या, चला तनुजा, तनुजा दोन नंबर आहे.
लगेच वाटणार एक आला इकडून लगेच असं आपण साईडला होतो.
मी तनुजा माने. माझं लग्न झाल्यानंतर सरनेम बदलले, मी तनुजा मच्छिंद्र नाईक म्हणून झाले. आणि दुसरी गोष्ट, माझे मिस्टर नोकरी करतात आणि मी त्यांचा प्रिंटिंग प्रेसचा धंदा सांभाळतो.
गजानन भोईर. आता माझं लग्न झालेलं आहे. झाले वनिता विनोद म्हात्रे.
बरोबर.
मला दोन मुलं आहेत. मुलीचं लग्न झाले माझ्या आणि मुलगा झाले मी आणि मुलीला एक मुलगा आहे 4 वर्षाचा.
Very good.
भरवडीला माझं लग्न होऊन गेलेलं आहे आणि सरनाम आहे छाया कदम होती आणि माझी 3 मुले आहेत. म्हणजे घरात गृहिणी आहे.
ओके. तू हात नको करू.
पाटील. माझे मिस्टर बारावीमध्ये कामाला आहेत आणि मी शिवणकाम करते.
ओके.
अगोदरची सुनीता किसन मुकादम आणि नंतरची सुनीता अनिल म्हात्रे. माझ्या मिस्टरांचा दुकानाचा धंदा आहे आणि मी ते पण सांभाळते.
ओके.
पाटील. नंतरची रघुनाथ अनिता रघुनाथ.
ओके. नमस्कार.
मी अनिता शिवाजी पाटील. अगोदरचं माझं नाव अनिता गुरुनाथ.
मला रांजणोली इथे बायपास रोड मी राहते. आमचा किराणा स्टोअर आहे. मी आणि माझी पती ते सांभाळतो. मला दोन मुले आहेत. आम्ही आनंदाने आणि सुखी आहोत.
Very good.
Megha Vasant Koli, नंतर मेघा प्रमोद भोई, पोस्ट तांबा आणि आमचा कपड्याचा शॉप आहे, ते आम्ही दोघा चालवतो आणि माझा एक मुलगा आहे, वन.
अरे वा.
सुशीला पुंडलिक म्हात्रे, पिंपळासला राहत होती, आता मला आधारवाडीला दिली आहे. माझं नाव सुशीला विजय गायकर आणि मी भाकरीचा धंदा व्यवसाय करते.
Very good.
मला दोन मुली आहेत.
आता कोण आहे तुला?
मी मोनिका दशरथ भोईर आणि आता सौभाग्यवती मोनिका दीनानाथ चौधरी. माझं सासरचं गाव आहे मानोडीच. मला चार मुलं आहेत, तीन मुली एक मुलगा. मुली दोघी म्हणजे एक BMS करते, एक आर्किटेक्ट करते आणि दोघं मुलं आता कॉलेजला आहेत.
Very good.
नाव रंजना पाटील, माझिले भांगला आणि माझं पूर्ण नाव रंजना संतोष चिकनकर. मला दोन मुले आहेत, मुलगा आणि मुलगी. मुलगी नाही. मला आता पिंपळनेरला दिलेलं आहे. नाव सुनीता नवनाथ पाटील. दोन मुली आहेत मला.
हो, ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. ओके, हो चालेल.
काय नाही तर कोण
मला आता काल्हेरला दिलेले आहे. तीन मुले आहेत माझ्या. आणि मिस्टर माझे पाणी सप्लायचा धंदा आहे. भरपूर सुखी आहे.
ओके.
मला काल्हेरला दिले कल्पिता किशोर मुकादम. मला तीन मुली एक मुलगा आहे. मला म्हणजे शिक्षण मला पूर्ण घ्यायला मिळालं नाही, म्हणून माझं स्वप्न होतं का मी माझ्या मुलींना शिकली, म्हणून मी मच्छी क्षेत्रात उतरले आणि मी व्यवसाय केला आणि मी माझ्या मुलींना शिकवलं.
चांगली गोष्ट आहे.
नंतर वैशाली दीपक म्हात्रे, कोनगाव. मला दोन मुले आहेत. मिस्टर माझे वाराईचे कामगार नेते.
Okay, hi guys.
Mhatre, मला नित्याला दिले. माझं नाव सारिका तिथे सारिका श्रीधर रसाळ आणि मला दोन मुले आहेत.
ओके.
आताची रेखा उमेश शेटकर, मी बोरलीला राहते. पण मला जरा बरं वाटलं, कारण सर्वजण एकत्र आलो. पण मी एकच विनंती करते की याच्यानंतर कुठे जर दिसले रस्त्याला तर ते हाक तरी मारायचा प्रयत्न करा, कमसे कम हीच विनंती. कारण संसारामध्ये वावरताना आपल्याकडे भरपूर पैसा येते, मग आपल्याला गर्व येते पैशाचा, पण ते असं वागू नका, हीच विनंती.
खूप चांगला रवी.
मला अंजूरला दिले. 2 वर्षापूर्वी माझी मला दोन मुलं आहेत, एक मुलगा एक मुलगा आहे.
खूप चांगला.
मी भावना राजाराम भोईर. मला सुरेशला दिले. माझा आत्याचं नाव आहे सौ भावना अजय वसे. माझ्या मिस्टरांचा ट्रॅव्हल्सचा बिझनेस आहे आणि पार्ट टाईम म्हणून ते रिक्षा पण चालवतात आणि मी घरी शिवणकाम करते. मला दोन मुलं आहेत, एक मुलगी आणि दुसरा मुलगा.
खूप चांगला.
आज लग्नाला म्हणजे 24 वर्ष झाली, पण काय करू आपण, सरसने आपल्याला एकत्र करण्याचा प्रयत्न केला, तिथे आम्ही
एकदा टाळ्या तिच्यासाठी.
अरे हाती.
मीना गायकवाड, पण मला दिले गोरखे गावाला. शिकवताना माझा सीमा अनंत पाटील. माझे मिस्टर अंबरनाथला येथील फार्मामध्ये कामाला आहे आणि एक मुलगा आणि मुलगी.
ठीक आहे, चांगलं आहे.